याला दोन ड्रिंचिंग केल्या.
हं.
हे पहिली सुडोमोनस आणि ट्रायकोडर्माची, नंतरची ड्रिंचिंग मी बायोमिक्सची केली विद्यापीठातून आणून.
हा, आपली जे प्लॉट बसलेला आहे एकदम चांगल्या पद्धतीनं बसलेला आहे. नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatli sheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण आगीखेड शिवारातनी आलेलो आहोत आणि या भाऊची तूर एवढी बहरलेली आहे फुलाने आणि शेंगाने की खूपच. त्या संदर्भातनी आपण यांना विचारू की व्हेरायटी कोणती आहे आणि खत फवारणी कोणकोणती दिली आणि जवळपास यांचं डिस्टन्स भरपूर आहे आणि शेंग जी आहे हे पाहण्यालायक आहे यांची. नमस्कार दादा,
नम नमस्कार हो.
आपलं नाव काय?
शैलेंद्र जयश्राम गुडदे, आगीखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तर मला एक सांगा, हे जे तुमच्या शेतातली जे तूर आहे हे आधी तर हे सांगा की कोणत्या कंपनीची आहे?
ही चारू कंपनीची तूर आहे.
चारू कंपनीची. आणि याचा सवा किती आहे म्हटलं?
हा सव्वा आठ फुटाचा आहे.
सव्वा आठ फुटाचा. तर पूर्ण चारू कंपनीची आहे का हे?
पूर्ण चारू कंपनीची आहे.
किती क्षेत्र आहे आपलं हे?
हे साडेपाच एकर.
साडेपाच एकराचा. तर याच्यातनी आंतरपीक कोणतं घेतलं का मग?
सोयाबीन घेतलं याच्यात.
पद्धतनं तुमची हे तूर जी दिसू राहिली सव्वा आठ फुटाचं अंतर, यातनी सोयाबीन घेतलं तुम्ही आहे ना?
हां, सोयाबीन घेतलं.
तर याला तुम्ही आतापर्यंत फवारणी कोणकोणती केली?
मी दोन फवारणी केले आले तुरीला, जे Gajanan Jadhav sir white gold pattern सांगतात त्या पद्धतीने केल्या आहेत त्याला.
हा, हा, असं असं. आणि याला खते वगैरे काय?
याला याच्यात पाच म्हणजे पंधरा वीस वर्ष पेरूची झाडं होती, या काढल्यामुळे याच्यात ऑर्गॅनिक कार्बन पहिलेच भरपूर जमीन असल्यामुळे याला वरून मी कोणतंही खत दिलं नाही.
पेरूची. हा, बरोबर.
याच्या याला दोन ड्रिंचिंग केल्या. हे पहिली सुडोमोनस आणि ट्रायकोडर्माची, नंतरची ड्रिंचिंग मी बायोमिक्सची केली विद्यापीठातून आणून.
हा, असं असं.
आणि याच्या या तुरीच्या पंचवीस, पंच्याहत्तर आणि पासष्ट दिवस ह्या तीन छाटण्या केल्या,
तीन छाटण्या म्हणजे कटिंग केली त्याची.
कटिंग केली आहे तुरीची.
बरं बरं बरं. तर नेमकं आज जे हे जे झाडं दिसू राहिले असं, तर याचं नेमकं तुमचं म्हणणं आहे की याच्यातनी पेरूचे झाडं असल्याकारणानं त्याचं जे ऑर्गॅनिक आहे खते वगैरे जे आधी केलेले त्या, हां,
हां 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 जे पा त्या झ जांबा पेरूच्या झाडाचे जे पानं गळून पडले होते त्याच्यामुळे शेतीचा ऑर्गॅनिक कार्बन वा जास्त वाढला, त्याच्यामुळे याच्यात खतं देण्याची आवश्यकता पडली नाही. त्यामुळे मी याला रासायनिक खत कोणतं दिलं नाही.
तर आता हे जे वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, याच्यापासून काही असं वाटते का तुम्हाला तुमच्या याला?
सध्या तरीपर्यंत काही वाटत नाही.
काही वाटत नाही. नंतरचा फवारा वगैरे आता आतमध्येही जाता येत नाही तुमच्या ह्याच्यातनी.
आता याच्यात आतमध्ये जाता येत नाही. आम्ही ट्रॅक्टरचे जे पंप येतो नळी टाकून त्या पंपाने याची फवारणी केली, कारण तसं पाठीवर पंप घेऊन आतमध्ये जाता येत नव्हतं.
हां, बरोबर बरोबर.
तर ते अजून अ, हे जे आता अ, चारू कंपनी तूर आहे, तर तुम्ही दरवर्षी घेत होते का?
नाही, मी माग मागच्या वेळेस बी डी एन सातशे सोळा पेरली होती.
हां.
यावेळेस मला काही मित्रांनी सांगितलं की बा चारू कंपनी तूर चांगली येते आणि आपल्या एरियात सगळेजण चारू पेरतात, म्हणून ते एकाच वेळेस येते, त्यामुळे डुकराचा म्हणजे किंवा जंगली जनावरांचा त्रास हा कमी प्रमाणात प्रमाणात होईल, पण सगळ्यांना त्रास होईल, मग तो आपल्या एरियाला थोडं कमी होईल.
हं, हं. बरोबर.
जर बी डी एन सातशे सोळा पेरली तर ही पंधरा दिवस लेट येते.
हां. हं, हं.
लेट आल्यामुळे याच्यात डुकरं, जंगली जनावरं याचा त्रास होईल, म्हणून मी ही चारूच कंपनीची निवडली.
बरोबर आहे. तर याची अ, म्हणजे अ, बाकीच्या तुरीपेक्षा आधी लवकर येते का हे तूर?
ही बी डी एन सातशे सोळापेक्षा आठ दहा दिवस अगोदर येते.
आठ दहा दिवसाआधी येते. तर आता काही असं जनावराचा त्रास वगैरे काही आहे का मग तुम्हाला?
सध्या तर काही नाही, आता त्याच्यानंतर काय होईल ते प- पाहावं लागेल, जसं जनावरांचा त्रास असेल.
बरोबर. तरी तुम्हाला अशी काय आशा आहे की बा अ, किती व्हायला पाहिजे? आता एवढं मोठं क्षेत्र आहे आणि तूर अशी बसलेली आहे तुमची की खरोखर पाहण्यालायक
मा माझी अपेक्षा तर बारा ते चौदा क्विंटल होईल असं अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे असं. परंतु आखरी निसर्गाच्या हातावर आहे समजा.
ना निसर्गाच्या हातात आहे.
शेतकरी फक्त कष्ट करू शकते, परंतु देणं त्याच्या वरच्या हातावर आहे.
हां,
तर अ, अ, शेतकऱ्यासाठी अ, काय तुम्ही असं काही अ, सांगू शकाल का की नेमकं हे टाकल्यानं किंवा हे जे तुम्ही व्हेरायटी घेतली हे चांगली आहे असं काही का?
व्हेरायटी घेतल्यापेक्षा व्हेरायटी म्हटल्यापेक्षाही त्याचं जे जुलै महिन्यात जे पहिले आपण ड्रिंचिंग करतो ती महत्त्वाची आहे.
हां.
सुडोमोनस आणि ट्रायकोडर्माची, किंवा पाऊस जास्त झाला कमी झाला तर मागच्या वेळेस माझ्या तुरीले खालून गाठा आणि मुळा सडल्या होत्या, मुळाला गाठा अशा मोठ्या आल्या सडल्या होत्या, मुळं याच्यापेक्षा खोळं मोठं झाले होते बी डी एन सातशे सोळाचे, पण मुळं आणि सडल्या होत्या.
हां. बरं. हं, हं. हां.
तर मी यावेळेस जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात सुडोमोनस आणि ट्रायकोडर्माची विद्यापीठातून आणून हिची ड्रिंचिंग केली आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये परत वेगळं बायोमिक्स आणलं मी विद्यापीठातून, प्रतिपंप दोनशे ग्रॅम टाकून याची ड्रिंचिंग केली मी.
हं. पूर्ण याची म्हणजे दोन का तीन वेळा ड्रिंकिंग झालेली आहे.
पूर्ण याची दोन वेळा ड्रिंचिंग झाली याची.
दोन वेळा ड्रिंकिंग झालेली आहे. म्हणून अ, जे आज तुमचा जो प्लॉट बसलेला आहे खरोखर एक पाहण्या अ, लायक प्लॉट आहे हा. आणि पूर्णतः जे आहे अ, हा आपण अ, पाहत आहोत शेतकरी मंडळी, अ, एवढा गजबजलेला प्लॉट आहे आणि खरोखर अ, स्वतः अजून अ, तुम्ही शेतीच करता का दुसरं काही करता मग?
शेती करतो, बाकी काम करतो.
बाकी वगैरे चालूच राहते. अ, क्षेत्र एवढंच आहे का तुमचं अजून आहे?
नाही, अजून चांगलं क्षेत्र आहे तिकडे, हे बा आठ एक एकर तूर आहे तिकडे.
आठ एकर तूर आहे. ते अशीच बसलेली आहे का?
नाही, याच्यापेक्षा चांगली नाही.
ते थोडी हलकी आहे.
हां, याच्यात पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असल्यामुळे याच्यात तुरीची प जास्त पाऊस झाल्यावरही तुरीची वाढ चांगल्या प्रमाणात झाली. तिकडच्या वर पाणी धरत असल्यामुळे त्या तुरीची वाढ चांगल्या पद्धतीत झाली नाही.
हा. झाली नाही.
हे हां
म्हणजे हे जे क्षेत्र आहे तुमचं तर हे पाणी अ,
हे नदीच्या काठचं गाळाचं जमीन आणि असल्यामुळे याच्या खाली पंधरा फुटानंतर रुळीचा थर असल्यामुळे याच्यात पाण्याचा निचरा पाऊस किती झाला तरी एकदम लवकर होऊन जातो.
एकदम चांगल्या प्र प्रकारे समजा यावर्षी जे पाऊस झाला तो या तुरीला, तुमच्या तुरीला चांगला शूट झाला समजा शेताला.
तुरीला शेताला सूट झाला म्हणून शेताचं तु उत्पन्न तुरीचं चांगलं दिसतंय.
बरोबर बरोबर. तर खरोखर शैलेंद्र भाऊ एक नंबर आपली जे प्लॉट बसलेला आहे एकदम चांगल्या पद्धतीनं बसलेला आहे. जायलाही मुश्किल आहे, चान्सेस फार कमी दिसू राहिले याच्यातनी, कारण की जर खरोखर या पद्धतीनं जर हवामान पूर्णतः चांगला जर रिझल्ट दिला तुम्हाला तर खरोखर तुम्ही जी अपेक्षा ठेवलेली आहे त्यापेक्षा ही सुंदर असं होऊ शकते असं गृहीत धरायला काही हरकत नाही. शैलेश भाऊ, याला म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही लागवण केलेली आहे?
ही मी टोकन यंत्र पद्धतीने लागवड लागवड केली, एक एक दाणा टाक पडता येईल अशी.
हां,
एकरी बियाणं याले एकशे साठ ग्रॅम लागलं.
एकरी बियाणं एकशे साठ ग्रॅम
हा, त्या बियाण्याला मी एन पी के ची आणि थायमॅक्झॉनची मी बीज प्रक्रिया केली होती.
वीज प्रक्रिया केली. आणि या क्षेत्रातनी किती साधारण बी लागलं मग तुम्हाला?
एकरी एकशे साठ ग्रॅम पडलं.
एकरी एकशे साठ ग्रॅम. तर त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं,
क्षेत्रफळ जवळपास साडेपाच एकर आहे.
हा
याला आठ किलो आठशे ग्रॅम बियाणं लागलं.
आठ किलो आठशे ग्रॅम बियाणं लागलं. आणि तुम्ही जे हे टोकन पद्धतीनं केलेलं आहे तर जवळपास याची चार म्हणजे बोटानं जर म्हटलं सहा सहा इंचावर आहे ना, एक सहा सहा इंचावर यांनी अशी लागवण केलेली आहे.
काय साईज करायचं
हे आपण पाहू शकता की एवढं घनदाट आणि एवढ्या पद्धतीनं चांगली लागवण केली. पर याचं यंत्र जे आहे हे तुमच्याकडे होतं का भाड्यानं सांगितलं होतं मग?
नाही, माझ्याकडे आहेत, मी चार टोकन यंत्र घेतलेली आहेत.
असं का?
मी सोयाबीनही पण याच्या टोकन यंत्रानंच पेरलं आणि तूरही टोकन यंत्रानंच पेरलेली आहे.
हां हां. तर आता जे तुम्ही सांगितलं की बा याच्यातनी पहिले पेरूचा हे होतं, बाग होती, तर त्या हिशोबानं जर विचार केला आपण तर मग सोयाबीन बी तुम्हाला त्याच पद्धतीनं झालं असेल.
बाग होती. हां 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 सोयाबीन त्या टोकन पद्धतीनं पेरलं होतं. थोडंसं पतलं झाल्यामुळे थोडंसं मला रिझल्टमध्ये थोडंसं अडचण आली. पण ते त्याच्यात मी तीनच तास पेरले होते मध्ये मध्ये ती तीन तासामुळे रिझल्ट येण्यास थोडंसं कमी झाले अपेक्षेप्रमाणे.
हां हां, कमी झाला आहे ना अपेक्षेप्रमाणे. तर आज जो हा जो प्लॉट बसलेला आहे खरोखर आपण पाहू शकता शेतकरी मंडळी की एक नंबर असा प्लॉट बसलेला. आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.